नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. पुणे जिल्हा परिषद पुणे पंचायत समिती भोर आयोजित यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव भोर तालुकास्तरीय स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. तालुकास्तरीय यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवाची सुरुवात 16 डिसेंबर 2024 रोजी शिक्षक सक्षमीकरण स्पर्धेपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये तालुक्यातली जवळजवळ 250हून अधिक शिक्षक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्याच पद्धतीनं 17 डिसेंबर आणि 18 डिसेंबर या 2 दिवशी कला आणि क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. जवळजवळ 500हून अधिक विद्यार्थी या स्पर्धांमध्ये सहभागी झाले होते आणि जवळजवळ 300 पेक्षा अधिक शिक्षक या स्पर्धेला हिरहिरीनं सहभागी झाल्याचे आपल्याला दिसून आले.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव मिळावा, तसेच विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना आणि खिलाडी वृत्ती आणि पर्यायानं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याच उद्देशानं या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी कला स्पर्धेचं उद्घाटन भोर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी उदय जाधव साहेब, गटशिक्षणाधिकारी राजकुमार बामणे साहेब, विस्तार अधिकारी शेख मॅडम, तसेच RR विद्यालयाचे चित्रकला शिक्षक विश्वासराव निकम सर, भोर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष सुनीलराव लेकावळे सर, डॉक्टर सुरेश गोरेगावकर, तसेच चांगदेवनाना मसूरकर, प्राथमिक शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष सुदामराव उंबळे, तसेच शिक्षक संघाचे नेते पंडितराव गोळे, पंचायत समितीचे मिलिंदराव खोपडे, एकबोटे सर, काळे सर, शिक्षक समितीचे अध्यक्ष महेंद्र शिंदे, जिल्हा शिक्षक समितीचे नेते सुरेश खोपडे आणि शिक्षक संघटनाचे प्रतिनिधी, त्याचबरोबर शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, तसेच माध्यमिक शाळेतील शिक्षक पंच म्हणून, तसेच शिक्षक संघटनाचे प्रतिनिधी, क्रीडा संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळेस शिक्षक सक्षमीकरण स्पर्धेचं यश संपादित केलेल्या शिक्षकांचा यावेळेस प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आलं. तर शिक्षक सक्षमीकरण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या शिक्षकांना, त्याचबरोबर द्वितीय क्रमांक आलेल्या शिक्षकांना, तृतीय क्रमांक आलेल्या शिक्षकांना मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये 100 मीटर धावणे महिलांमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या निगडे खेबा शाळेच्या हेमलता हनुमंत काळे, तसेच 100 मीटर धावणे महिलांमध्ये संजय श्यामीलाल गजाम शाळा गुहिणी, तसेच चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मोहडे बुद्रुक शाळेतील अजय सोनबा कोठावळे, त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये प्रथम क्रमांक नसरापूर शाळेचे सागर प्रल्हाद खैरमोडे, त्याचबरोबर कागदकाममध्ये प्रथम क्रमांक आलेले सत्रे नंदा दादासो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळजाईवाडी, तसेच व्हिडिओ निर्मितीमध्ये प्रथम क्रमांक आलेले बारे बुद्रुक केंद्राचे माळवडी शाळेचे गणेश अशोक बोरसे, त्याच पद्धतीनं पुस्तक समीक्षा या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले उमरे शाळेचे रावसाहेब बंडा शितोळे आणि प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये किवत शाळेचे प्रमोद धर्माजी चिखले, त्याचबरोबर निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले कांबळे विभावरी विनायक शाळा साळवडे, त्याचबरोबर रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले वर्वे बुद्रुक शाळेचे खरे अनुपमा रामचंद्र, त्याचबरोबर फलक लेखन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले माळवडी शाळेचे गणेश अशोक बोरसे, त्याच पद्धतीनं कथाकथन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले वडतुंबी शाळेचे वाघराळकर सखाराम कृष्णा आणि स्वर रचित कविता स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले महुडे बुद्रुक शाळेचे थोपटे मनीषा रवींद्र, त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले बाजारवाडी शाळेचे सुरेश श्रीरंग खोपडे, त्याचबरोबर पोवाड्यामध्ये प्रथम क्रमांक आलेले अशोक मुजुमले, त्याचबरोबर गीतगायन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले पेंजवाडी शाळेचे सचिन जालिंदर यादव, त्याचबरोबर द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेल्या शिक्षकांना देखील यावेळेस मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आलं. त्यांना यावेळेस प्रशस्तीपत्रक, सन्मान चिन्ह देऊन पंचायत समिती भोर शिक्षण विभागाच्या वतीनं गौरवण्यात आलं. त्याचबरोबर 17 डिसेंबर 2024 रोजी कला स्पर्धेमध्ये वेशभूषा, बडबडगीत, कविता गायन, बुद्धिबळ, भजन, समूहगीत स्पर्धा, प्रश्न मंजुषा स्पर्धा, त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धा, लोकनृत्य स्पर्धा, लेझिम स्पर्धा, लिंबू चमचा, बेडूक उड्या इत्यादी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचबरोबर 18 डिसेंबर 2024 रोजी क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये कबड्डी स्पर्धा, धावण्याची स्पर्धा, 50 मीटर, 100 मीटर, उंच व लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक, मल्लखांब, लंगडी, आट्यापाट्या असे विविध स्पर्धा स्वच्छ आणि पारदर्शक वातावरणामध्ये घेण्यात आल्या. दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि या कार्यक्रमाप्रसंगी भोर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किरण कुमार धनवाडे, गट शिक्षण अधिकारी राजकुमार बामणे, तसेच भोर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन प्रमोद गुजर आणि शिक्षक संघटना व क्रीडा व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, क्रीडाप्रेमी आणि माध्यमिक शाळातील शिक्षक पंच म्हणून त्याचबरोबर क्रीडा संघटनेचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये वैयक्तिक आणि सांघिक स्पर्धेत यश संपादित केलेल्या प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या संघास वैयक्तिक स्पर्धेमध्ये प्रथम 3 क्रमांक मिळवणाऱ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानचिन्ह देऊन या प्रसंगी गौरवण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांक आलेले लिंबू चमच्यामध्ये इयत्ता पहिली आणि दुसरी यामध्ये प्रथम क्रमांक आलेले पिलानेवाडी शाळेच्या श्रेया दीपक पिलाने ही विद्यार्थिनी, त्याचबरोबर त्याचबरोबर वेशभूषा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेले शिंदेवाडी शाळेचे रुद्र राजेंद्र शिंदे. त्याचबरोबर बेडूक उड्या स्पर्धांमध्ये इयत्ता पहिली ते दुसरीमध्ये प्रथम क्रमांक आलेला प्रशांत परबती डवळे. त्याचबरोबर बेडूक उड्यामध्ये पहिली व दुसरीमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या मुलींमध्ये वेदिका अशोक गुरव. त्याचबरोबर बडबड गीतामध्ये पहिली ते दुसरी मिश्रमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिवत यांचा प्रथम क्रमांक. त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण कलाक्रीडा महोत्सवामध्ये तालुका स्तर स्पर्धा निकालपत्रामध्ये यामध्ये गट लहान इयत्ता तिसरी व चौथीमध्ये भजन समूहगीत मिश्र यामध्ये प्रथम क्रमांक आलेले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेवाडी. त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धेमध्ये मिश्रमध्ये प्रथम क्रमांक आलेली खानापूर शाळेची प्रांजल अरुण चौधरी. त्याचबरोबर लोकनृत्य स्पर्धेमध्ये मिश्रमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरवली तर्फे भोर यांचा प्रथम क्रमांक. त्याचबरोबर लेझिम स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरी व चौथीमध्ये मुलांच्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतरोली यांचा प्रथम क्रमांक. त्याचबरोबर लेझिम स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरी व चौथी मुलींमध्ये प्रथम क्रमांक आलेला संघ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतरोली. त्याचबरोबर खो खो स्पर्धांमध्ये मुलांमध्ये तिसरी चौथीमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येवली. त्याचबरोबर खो खो स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरी चौथीमध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडतुंबी. त्याचबरोबर लंगडी स्पर्धेमध्ये तिसरी व चौथीमध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माझगाव. कविता गायन स्पर्धेमध्ये तिसरी व चौथी मिश्रमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा. त्याचबरोबर लांबउडी स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरी चौथी मुलांमध्ये प्रथम क्रमांक आलेला स्वराज पोपट गोरड, शाळा गोरड मसवली. त्याचबरोबर लांबउडी स्पर्धांमध्ये गट मुली प्रथम क्रमांक आलेली आरोही राहुल लेकावळे, शाळा मोहरी बुद्रुक. तसेच उंचउडी स्पर्धेमध्ये तिसरी चौथी मुलांमध्ये प्रथम क्रमांक आलेला विराज सदू डवळे, शाळा गुडे. त्याचबरोबर उंचउडी स्पर्धेमध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक आलेली ईश्वरी महेश खाटपे, करंदी खेबा. त्याचबरोबर 50 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये श्रीराज अमित तनपुरे, शाळा धांगवडी. 50 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये मुलींमध्ये तिसरी चौथीमध्ये प्रथम क्रमांक आलेली ईश्वरी महेश खाटपे, करंदी खेबा. त्याचबरोबर बुद्धिबळ चेस स्पर्धेमध्ये मिश्रमध्ये प्रथम क्रमांक आलेला राज नंदिनी गणेश जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवडे. त्याचबरोबर प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये गट एक मुलगा एक मुलगीमध्ये विद्यार्थी अर्णव सतीश थोपटे, शाळा खानापूर प्रथम क्रमांक. गट लहान इयत्ता पाचवी ते आठवीमध्ये भजन समूहगीत स्पर्धा इयत्ता पाचवी ते आठवी मिश्र यामध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंजळ. वक्तृत्व स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवी ते आठवी मिश्रमध्ये समीक्षा रामचंद्र मळेकर, शाळा निगुडघर.
त्याचबरोबर लेझिम स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी ते 8वी मुलांमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसगाव. लेझिम स्पर्धेमध्ये 5वी ते 8वीमध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेळू. खो खो स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळंदे. तसेच खो खो स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी ते 8वीमध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येवली. लंगडी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवडे. कविता गायन स्पर्धेमध्ये 5वी ते 8वी मध्ये प्रथम मिश्रमध्ये प्रथम क्रमांक आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतरोली. लांब उडी स्पर्धा इयत्ता 5वी ते 8वी गटांमध्ये मुलांमध्ये सोहम शंकर लेकावळे शाळा देगाव. लांब उडी स्पर्धा इयत्ता 5वी ते 8वीमध्ये मुलींमध्ये आकांक्षा शरद पांगारकर शाळा मोहरी बुद्रुक. उंच उडी स्पर्धेमध्ये मुलांमध्ये वैष्णव विशाल परदेशी शाळा केळवडे. तसेच उंच उडी स्पर्धा इयत्ता 5वी ते 8वी मुलींमध्ये रिया महेश बांदल शाळा येवली. त्याचबरोबर 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये सोहम शंकर लेकावळे शाळा देगाव. तसेच 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेली मुलींमध्ये पौर्णिमा महेश भालगरे शाळा केंजळ. 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंजळ हे प्रथम आहेत. आट्यापाट्याच्या स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी ते 8वीमध्ये प्रथम क्रमांक मुलांमध्ये आलेली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायरी. मल्लखांब स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी ते 8वीमध्ये प्रथम क्रमांक मुलांमध्ये आलेलं वेदांत विलास मांढरे शाळा गोकवडी. त्याचबरोबर गोळाफेक स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम क्रमांक आलेले श्वेत नवनाथ निगडे शाळा आंबाडे. गोळाफेक स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी ते 8वीमध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक आलेली दीक्षा शिवाजी मळेकर शाळा मळे. थाळीफेक स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी ते 8वीमध्ये मुलांमध्ये श्वेत नवनाथ निगडे शाळा आंबाडे. थाळीफेक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मुलींमध्ये आलेली श्रेया दीपक शिरगावकर शाळा धोंडेवाडी. तसेच बुद्धिबळ चेस स्पर्धेमध्ये मिश्रमध्ये प्रथम क्रमांक आलेला अंशुमन धनाजी जेधे शाळा आंबाडे. कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेली मुलांमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव. कबड्डी स्पर्धा मुलींमध्ये इयत्ता 5वी ते 8वीमध्ये प्रथम क्रमांक आलेली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव. त्याचबरोबर प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये एक मुलगा एक मुलगी यामध्ये जयेश रघुनाथ ढवळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपटी. त्याचबरोबर प्रश्नमंजुषामध्ये इयत्ता 5वी ते 8वीमध्ये एक मुलगा एक मुलगी यामध्ये प्रथम क्रमांक आलेला सिद्धी विष्णू पारठे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपटी. त्याचबरोबर पोवाड्यामध्ये इयत्ता 5वी ते 8वी मिश्रमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या अर्णव सागर खरेमोडे शाळा नसरापूर. अशा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक त्याचबरोबर द्वितीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेच्या प्रसंगी उतरोली बीटाच्या विस्तार अधिकारी शेख मॅडम, तसेच गट समन्वयक प्रभावती कोठावळे कदम मॅडम, विस्तार अधिकारी सुषमा पाटील आंबाडे बीट, तसेच त्याचबरोबर सन्माननीय किकवी बीटाच्या विस्तार अधिकारी सुनीता गायकवाड, नसरापूर बीटाचे विस्तार अधिकारी राजेंद्र जाधव, सिंध बीटाच्या विस्तार अधिकारी अंजना वाडकर मॅडम, केंद्रप्रमुख साधना गायकवाड, त्याचबरोबर संजय ताम्हाणे, मंगल मारुसरे, रामदास पाटील, मनोज कुमार पुरंदरे, गुणवंतराव इंगळे, विजयकुमार थोपटे, पोपटराव तांगडे, राजेंद्र पडवळ, त्याचबरोबर महावीर बलवान असे या प्रसंगी उपस्थित होते. त्यांच्याबरोबर माध्यमिक शाळातले शिक्षक, त्याचबरोबर शिक्षक संघटनाचे प्रतिनिधी यांनी यामध्ये सहभाग घेतला. माध्यमिक शाळातले शिक्षक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यांनी विशेष परिश्रम या स्पर्धेच्या प्रसंगी घेतला आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक विठ्ठल पवार यांनी केलं. प्रत्येक स्पर्धा स्वच्छ, पारदर्शक वातावरणामध्ये संपन्न झाल्या. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं अत्यंत व्यवस्थित, सुयोग्य नियोजन, आयोजन, संयोजन भोर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी राजकुमार बामणे यांनी केलेले दिसून आले. या प्रसंगी भोर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी राजकुमार बामणे यांनी चॅनलशी बोलताना सांगितले की,
भोर पंचायत समिती शिक्षण विभागांतर्गत यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव आपण 16, 17, 18 असे 3 दिवस मोठा उत्सव तालुक्यामध्ये साजरा करीत आहोत. 16 तारखेला आपण शिक्षकांच्या स्पर्धा घेतल्या, जवळपास 250 शिक्षक याच्यामध्ये सहभागी झाले होते. आणि कालसुद्धा आपण विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक स्पर्धा घेतल्या आणि आज आपण विद्यार्थ्यांच्या मैदानी स्पर्धा घेतोय. काल आणि आज म्हणून जवळपास आपल्याकडे 500पेक्षा जास्त विद्यार्थी आणि 250-300पेक्षा जास्त शिक्षक या उत्साहात सहभागी आहे. आणि विद्यार्थ्यांच्या कला गुणांना आणि क्रीडा विकासाला आपण जे वाव मिळतोय याच्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि शिक्षकांमध्ये एक आनंददायी वातावरणाला आपल्याला मिळणार आहे. आणि सर्व विजेत्या स्पर्धकांना माझ्या एवढ्या शुभेच्छा असणार आहेत. जिल्हा स्तरावरती जाऊन भोरचे जास्तीत जास्त पदक आणि प्रमाणपत्र मिळवण्यासाठी माझ्याकडून खूप खूप त्यांना शुभेच्छा असेल. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.